खासदार सुप्रिया सुळेंनी मृत सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. परभणीतील Somnath Suryawanshi यांच्या घरी जाऊन त्यांनी त्यांची सांत्वनपर भेट घेतली. Parbhani आणि बीडच्या घटना अस्वस्थ करणाऱ्या असल्याचं यावेळी Supriya Sule यांनी म्हटलेलं आहे. सोमनाथच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे अशी प्रतिक्रिया Supriya Sule यांनी दिली आहे. सरपंच हत्येमागील आरोपींना मोक्का मग वाल्मिकला का नाही असा सवाल देखील Supriya Sule यांनी राज्य सरकारला केलाय. वाल्मिक कराडवर हत्या खंडणीचे आरोप आहेत असं देखील आरोप Supriya Sule यांनी केलाय.
लावला गेला तर मग वाल्मिक कराडांवर का नाही? आणि वाल्मिक कराडांवर गेले 2-3 वर्ष कुठले कुठले गुन्हे आहेत? तर त्यांच्यावर ईडीची नोटीस आहे, त्यांच्यावर एक्स्टॉर्शनचा आरोप आहे, त्यानंतर त्यांच्यावर हत्येचा आरोप झालेले आहेत, त्यानंतर अनेक अवैध असे व्यवसाय ते असे करतात. वाल्मिक कराडांमध्ये असं काय स्पेशल आहे, असा काय कंट्रोल वाल्मिक कराडांमध्ये आहे किंवा असं काय कंट्रोल किंवा माहिती वाल्मिक कराडांकडे कुणाबद्दल आहे की वाल्मिक कराडांना स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते? हा एक प्रश्न हा सगळ्यांच्याच मनात येतो, हा माझ्या एकटीच्या मनातला प्रश्न नाही.
Zee 24 taas.